सर्वांना जोहार. आज आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. सर्व सर्वप्रथम माझ्या सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. संयुक्त रा संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी हा सण साजरा करण्याचे घोषित केले. या दिवशी आदिवासी बांधव एकत्र येऊन हा सण साजरा करतात. रा- ज आपला आदिवासी बांधव हा निसर्ग पूजक आहे. आपल्या देशा आपल्या देशाचा मूल मालक आहे. जंगल रोखले आम्ही, परंपरा जपले आम्ही, म्हणूनच सर्व म्हणून म्हणूनच सर्व आदिवासींचा स- सन्मान करता.
मला जननायक बिरसा मुंडा यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. बिरसा बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी सुगाना व कर्मी या आदिवासींच्या दाम्पत्यांच्या पोटी झाला. त्यांचा जन्म उलातू येथे झाला. बिरसा यांचे आई वडील शेतमजूर होते. अठराशे चौऱ्याण्णव साली बिहारमध्ये दुष्काळ पडला होता. उपासमार व रोगराईत अनेक.
आज आदिवासी जागतिक दिन सर्व आपले अ, गावातले बंधू बहिणींनो, आपण मुलात आदिवासीच आहोत आणि खरोखर आपला हा आदिवासीची संस्कृती आहे. ही निवल तर कशी मी कशी नेसले तसं सर्वांनी जर लुगडी घातली असतील तर आपल्याला आज किती चांगलं दिसलं असतं. म्हणजे आजचा दिवस आपण तर रोजच्या साड्या घालताऊच आणि मुलांना सुद्धा सांगते की एक दिवशी तुम्ही टावेल गुंडला तर तुम्हाला कोण हसणार आहे का? कोणी हसणार नाही. जसे दोन तीन पोरांनी तुमच्या गुरुपातले टावेल गुंडून त्यांनी काय कफण्या घातल्यात किंवा गंजीफरा सांगतात ते घातल्यात, तसे जर तुम्ही घातले असते तर खरोखर आपल्याला एक समान आणि एकत्र आले आदिवासी असं दिसलं गेलं असतं. मला एवढंच बोलायचं होतं की आपल्या आदिवासीची संस्कृती कसे आहे असेही नेसलं तरी आपल्याला कोणी काही ठिकाणी मी गेले तरी मला सांगतात आदिवासी नाही तर कुणबी नाही, कारण का आपण तयारी पण करतो, काही दिवशी कुणबीसारखी दिसतो आणि आज अशी नेसलो तर कोण पण सांगेल ही खरोखर बाई आदिवासी आहे असं. मग एक दिवशी असं आदिवासीचा देशवेश केला तर खूपच चांगलं होईल. आणि खरोखर हा जंगल आपला आदिवासीचाच आहे, तो तो आपण परंपरे आपण मेलो तरी आपले पोराही हा टिकवला पाहिजे. आणि त्याच्यातून काय भात ज्वारी उडीद हे सगळं पीक धान्य खाल्ले पाहिजेत. एवढंच माझं सांगायचं म्हणणं होतं. म्हणून विशाला मी सांगितलं की मला दोन शब्द बोलायचे आहे की आजचा दिवस हा आदिवासीचाच आहे, आपल्याला कोणी हसणार नाही ना आपल्याला कसली लाज पाहिजे, लाज नाही पाहिजे, कारण का आपला आदिवासीचाच दिवस आहे म्हणून आपण आज लुगडीच घालायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.
त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आपला आदिवासी समाज हा एकत्र येण्यासाठी आपण आज इथे सर्वजण जमलो आहोत. असे दरवर्षी एकत्र येऊन आ- आपला समाज एकत्र येणे- येण्यासाठी आपल्या समाजातील प्रत्येक बांधवांनी एकत्र यावं.
बांधून घरामध्ये राहणे हा आदिवासींचा हक्क नाही, तर ह्याचे संरक्षण कसं होईल हे जपून आदिवासींचं मतलब म्हणजे जे आदिवासींचं संरक्षण केलं पाहिजे. आता आपल्या गावामध्ये जे आपण प्रोजेक्ट आले होते किंवा आणि जंगलाला समजा जे वनवे लागतात ते आपण कसं त्याचं संरक्षण होईल हे करण्यासाठी आपल्या गावातील जी युवा पिढी आहे ह्यांनी एकत्र येऊन त्याचं संरक्षण करत आहेत आणि पुढेही आपण असा प्रयत्न करू. आता जे आपण आताच्या रॅलीमध्ये समजा गेल्या वर्षी आपण जे आपले पारंपरिक वाद्य आहे म्हणजे तारपा किंवा सांगड नाच किंवा तूरथाली तूरथाली वाद्य हे आपण गेल्या वर्षी आपल्या रॅलीमध्ये नव्हते, परंतु यावर्षी आपण एक चांगल्या प्रकारे नियोजन करून ह्या वर्षी रॅलीमध्ये कसं सहभागी करता येतील यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे आणि प्रयत्न केलेला आहे. बस मी जास्त काय बोलत नाही कारण की खूप वेळ झालेला आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जोहार, जिंदाबाद.
वाघोबा तसेच क्रांतीवीर यांना नमन करून तसेच आपल्या देशातील पहिली नऊ ऑगस्टची रॅली हे काढणारे पालघर जिल्ह्यातील निसर्गवासी काका, तसेच आपल्याला सर्वांना सर्वांना हक्काने जगायला शिकवणारे यांना त्रिवार वंदन करतो आणि भाषणाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, दरवर्षी आपण नऊ ऑगस्ट साजरा करत असतो आणि दरवर्षी संयुक्त राष्ट्रसंघ हे आपल्याला नवीन नवीन थीम देत असतात. तर या वर्षीची थीम आहे ती म्हणजे आदिवासी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, हक्काचे रक्षण आणि भविष्य घडवणे. तर मित्रांनो, तुम्हाला एकच सांगत आहे, एक भविष्य घडवणे म्हणजे आपल्याला शिक्षण भविष्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्या त्यासाठी आपल्याला शिक्षण घेतलं पाहिजे, कारण की आपल्या
आज आपण नऊ ऑगस्ट या दिवशी जमलेलो सर्व. सर्वप्रथम जागतिक आदिवासी दिनाच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता आदिवासी संस्कृती झाली म्हणजे आपला सर्वात प्रथम पोशाख दिसून येतोय, त्याचप्रमाणे त्याच्यासोबत लाभलेले आपलेले कला, वाद्यकला असू दे.
हम्म, आता सांगायचं गेलं तर सर्वात प्रथम तारपाच घेऊ द्या. आता आपण तारपा बघत आहे तर खूप काही आता त्या बाबांचं मला नाव नाही माहिती, पण सांगतो खूप चांगलंच तारपा वाजवत होते ते. आणि तारपा वाजवण्यासाठी आपल्याला बघायचं बघून झालं तर दीर्घ श्वास घ्यावा लागतो आणि त्यांनाच माहिती असेल ते कशा प्रकारे तारपा वाजवत असतील. मला वाटतं या ठिकाणी युवा पिढीने पण थोडंफार एक पाऊल उचललं पाहिजे, तारपा होण्याचा तारपा वाजवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सर्वांना मी सांगत आहे. या मग आता समजायचं झालं की मोठं पुरुष म्हणजे वयस्कर झाले तेच तारपा वाजवतात, आम्ही शिकलेले आहेत, आम्हाला तारपा वाजवायची काही गरज नाही, असं स्वतःला समजून घेऊ नका. हे आपली आदिवासी संस्कृती आहे, वाद्यकला आहे, ती सर्वांनी शिकून घ्या, कारण की याचा आपल्यालाच फायदा होणार आहे. आपण आज आदिवासी आहोत हे आपल्याला.